खोदकाम करून ठेवलेला रस्ता त्वरित दुरुस्त करून द्यावा या मागणीसाठी यवतमाळच्या भोयर गावातील संतप्त झालेल्या नागरिकांनी दारव्हा रोडवर एक तास चक्काजाम आंदोलन केले. आंदोलनात शाळकरी मुलं तसेच गावकऱ्यांनी सहभाग घेतला होता. दरम्यान कुठे अनुचित प्रकार होऊ नये म्हणून पोलिसांनी तगडा बंदोबस्त ठेवला होता. एका तासानंतर मात्र तहसील प्रशासन आणि रेल्वे प्रशासन आंदोलनस्थळी पोहोचले आणि मागण्यासंदर्भात येणाऱ्या चार दिवसात तोडगा काढण्यात येईल असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले.
भोयर या गावात राहत असताना आम्ही समजा आम्हाला रस्ता नाही, शासनाचे दोन्ही रस्ते बंद करण्यात आले म्हणून आम्हाला रस्ता नाही आहे आणि प्रशासनाला अजूनही जागा नाही आहे की बा या गरीब लोकांना रस्ता देण्यासाठी मार्ग काढून द्यावा अशी आमची विनंती आहे.
काय अडचण जाता नेमकं तुला?
नेमकं म्हणजे आमचे जे शाळेतले मुलं जे आहे त्यांना जायसाठी रस्ता नाही आणि एक तर पाण्याचा पाऊस खूप चालू असताना या लहान मुलांसाठी तकलीफ खूप होऊन राहिली. येणाऱ्या समजा डिलिव्हरीचे जे पेशंट आहे आमच्याकडे दोन तीन, ते पेशंटसुद्धा दोन वेळा रस्त्याने येता येता पडले आहे आणि रस्ते जे आहे ते पूर्ण खराब झालेले आहे आणि बाकीचे जे मालमत्ता आहे दुसऱ्यांची ते दुसऱ्याच्या मालमत्त्यामधून जाऊ देणार नाही आहे, कारण की त्याने सुद्धा रस्ता बंद केलेला आहे आणि या रेल्वेवाल्याने सुद्धा हे रस्ता बंद केलेला आहे आणि दोन्हीकडून रस्ता नसल्यामुळे मुलांना आणि मुलींना शाळेत जाण्यासाठी पूर्ण तकलीफ होऊन राहिली, म्हणून हे मागणी करत आहोत.
काय नाव तुमचं?
कृष्णा भिवनकर.